पायात मोडलेल्या काट्यावरही साहित्यिक सौंदर्य कोरून थेट अंतर्मनाला जाऊन भिडणारी साहित्य संपदा निर्माण करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्रकडून विनम्र अभिवादन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जालना जिल्ह्यातील वाघरूळ येथील श्री रंगनाथ महाविद्यालय या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी घेतलेले कार्यक्रम. श्री रंगनाथ महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, वाघरूळ, तालुका जिल्हा जालना येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सहाने सर यांनी भूषवले, तर विचार मंचकावर More sir, Korde sir, Kharat sir, Chavan sir, सौ राऊत मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे युवा सेना वाघरूळ यांच्या माध्यमातून महाविद्यालयासाठी अण्णाभाऊ साठे यांचे तैलचित्र सप्रेम भेट देण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी वर्ग तसेच शिक्षक वर्ग, कर्मचारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता बारावी कलाची विद्यार्थिनी कुमारी राणी अंभोरे हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी रेणुका पुंड हिने केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक व कर्मचारी तसेच विद्यार्थी वर्गाने परिश्रम घेतले. हेमचंद्र चिंडोते, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
अशाच प्रकारचं लिखाण अण्णाभाऊ साठे यांनी केलं. अण्णाभाऊ साठे हे तर दीड दिवसाची शाळा शिकले, कारण त्या कालखंडामध्ये प्रचंड जाती व्यवस्था होती आणि जाती व्यवस्थेनं असं सांगितलं होतं की शिक्षण ही फक्त उच्चवर्णीयांची जबाबदारी आहे, शूद्रांनी शिकू नये, अशा प्रकारे सांगितलं. आणि अण्णाभाऊचे वडील अण्णाभाऊला म्हणजे छोट्या तुकारामाला शाळेत टाकतात आणि शाळेत टाकल्याच्या नंतर कुठलं तरी मांगवाड्यातील मातंग वस्तीतील मुलगा शाळेत आला आणि शाळा बाटली. त्या कालखंडामध्ये शिक्षणावर मक्तेदारी विशिष्ट वर्गाची होती आणि मग हा मुलगा शाळेमध्ये आला आणि शाळा बाटली म्हणून शिक्षकांनी काय केलं, अण्णाभाऊ साठेला प्रचंड बेदम मारलं. मारलं म्हणजे छडी मारली, तर छडी बी कशी मारली, फेकून मारली छडी. आता ती छडी फेकून मारण्याचा उद्देश बी असा होता की जर ती छडी सरळ त्या शिक्षकांनी अशी पनिशमेंट केली असती तर त्या छडीचा स्पर्श अण्णाभाऊ साठेला झाला असता. अण्णाभाऊ साठेचा स्पर्श छडीला आणि छडीचा स्पर्श गुरुजीला.
म्हणजे काय झाले, गुरुजी बी बाटले आणि मग पूर्ण शाळा बाटली, अशा प्रकारचा तो प्रकार झाला असता आणि अण्णाभाऊला त्या ठिकाणी शाळेतून अपमानित करून हाकलून देण्यात आलं. मग अण्णाभाऊला शाळेतून हाकलून देण्यात आलं तर फक्त अण्णाभाऊ स्वस्थ नाही बसले. आपण म्हणतो ना दीड दिवसाची शाळा, तर पहिल्या दिवशी अण्णाभाऊ साठे घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठेने त्या रात्री चिंतन केलं, चिकित्सा केली, मला का मारलं, मला मारण्याची काय गरज होती आणि मी अन्यायाचा बदला घ्यायला पाहिजे. हे अण्णाभाऊ साठेनं ठाम निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवशी शाळेत आले. ते शाळेत येताना खिशामध्ये दगड घेऊन आले. ज्या सरांनी अण्णाभाऊ साठेला हाकनाक मारलं, विनाकारण मारलं, त्या सरांवरती अण्णाभाऊ साठेने दगडांचा अक्षरशः मारा केला, त्या सरांचं डोकं फोडलं आणि तिथून अण्णाभाऊ साठे घराकडे पळाले. शाळा सोडल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठे आपल्या कुटुंबासोबत अगदी तीनशे वीस किलोमीटरचा मैलाचा प्रवास अण्णाभाऊ साठेनं अगदी वाटेगाव ते मुंबई हा पायी पायी केला. ती शाळा शिकण्यासाठी मुंबईला गेले. आता याने म्हटलं ना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अण्णाभाऊ साठेची मैना म्हणजे तमाम महाराष्ट्र मराठी भाषा बोलणारा मुलूक. बघा, अण्णाभाऊचं लिखाण आणि इतर शायरांचं लिखाण हे प्रचंड वेगळं आहे. इतर शायरांनी स्त्रीला बेआबरू केलं, इतर शायरांच्या लावण्या हे स्त्रींच्या देहावरती आहेत आणि अण्णाभाऊ साठेंच्या लावण्या ह्या स्त्रींचं देह जपणाऱ्या आहेत.
कोण होते अण्णाभाऊ साठे? काय होती अण्णाभाऊ साठे यांची ओळख? भाऊ साठे हे नाव जरी आपण उच्चारलं ना तरी आपल्या डोळ्यासमोर उभा राहते त्यांची ती प्रतिमा की ते एक लेखक होते. पण ते कशा प्रकारचे लेखक होते, काय होती त्यांची लेखनाची पद्धत? तर त्या काळातले लेखक म्हणजे फडके, खांडेकर, मांडूळकर हे त्या काळातले लेखक. देशाच्याच नाही तर जगाच्या वेशीवर टांगण्याचे काम या आधुनिक काळातील तुकारामाने केले. तो तुकाराम म्हणजे आपले अण्णाभाऊ साठे. शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान असे आमचे अण्णाभाऊ साठे.